मित्रो, समस्या आणि समाधान या सदरामध्ये आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आजचा प्रश्न असा आहे की इच्छाच होत नाही. एखादी कृती आणि उक्ती करण्यासाठी माणसाची जेव्हा इच्छा होत नाही अशा वेळी काय करायचं? कारण कोणतंही काम, कोणतीही कृती आणि उक्ती जर प्रभावी, दर्जेदार, चांगली व्हावी अशी व्हावं असं वाटत असेल आणि असं वाटणं हीच इच्छा आहे, आणि जर वाटलंच नाही तर त्या वाटेने आपण जाऊ शकत नाही. वाटचालीसाठी इच्छा पाहिजे. आपल्याकडं क्षमता आहे, कौशल्य आहे, साधनं आहेत, पण इच्छा नसेल तर आपण ध्येयप्राप्ती करू शकत नाही. म्हणून जीवनामध्ये इच्छाशक्तीचा रोल खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला इच्छाच होत नाही हा जो काही निराशावादी विचार आहे हा आव आपल्याला बदलून टाकायचा आहे. काय इच्छा होत नसते माणसाची? कोणीतरी काहीतरी बोललेलं असते, कोणीतरी नाव ठेवलेलं असते, कोणीतरी काही चुकीचं सांगितलेलं असते की काय करून काय फायदा नाही, जीवनामध्ये काही कशाला करत बसला असते, याच्यात कुठे यश मिळायला लागलंय. हा नकारात्मक विचार जेव्हा मनाचा ताबा घेतो तेव्हा इच्छा मरून जाते. म्हणून नको त्या विचारापासून स्वतःला, नको ते कल्पना, नको ते विचार, नको त्या भावनापासून स्वतःला वाचवणं म्हणजे गुराढोरांपासून पिकाला वाचवण्यासारखं आहे. त्यामुळं आपली इच्छाशक्ती जागृत करण्यासाठी मग काय करायचं, तर आपल्या स्वयंसूचना एक महत्त्वाचं काम करत असतात. सुप्त शक्ती जागृत करता येते आणि मनाची सुप्त शक्ती जागृत करून परत एकदा कामाला लागता येते. सुप्त इच्छाशक्ती, मनाची ताकद ह्या गोष्टी आपण ऐकत असतो, परंतु त्या जागृत करत नाही, त्याचा उपयोग करत नाही. म्हणून स्वयंसूचनेने इच्छाशक्ती प्रबळ करता येते. स्वयं स्वयंसूचनेने आपण इच्छा जागृत करू शकतो.
पहिल्यांदा मी स्वयंसूचना तुम्हाला सांगेल, त्या स्वयंसूचना तुम्ही त्याच जोशात, त्याच उत्साहानं, तोच बळ देऊन तुम्ही वापरला पाहिजे. निष्क्रियपणे काही करून काही फायदा होत नाही. जे काय आहे ते शंभर टक्के, जे करणार ते शंभर टक्के करणार. माझ्या क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण मी शंभर टक्के वापरणार. हा निर्णय आणि निर्धार करून वाटचाल करणं हे यशस्वी जीवनाचं सूत्र असतं, हे लक्षात ठेवा. म्हणून स्वतःला सांगितलं पाहिजे की हे मी जे ध्येय ठरवलेलं आहे ते मी परिपूर्ण करणारच, जगातली कुठली शक्ती मला रोखू शकत नाही. माझं प्रत्येक पाऊल ध्येयाच्या दिशेने जात आहे. हा सकारात्मक विचार तुमची इच्छाशक्ती जागृत करतो. आणि इच्छाशक्ती जागृत होण्यासाठी तुम्ही काय करायचं, जसं एकदम एक भाकर दिली तुम्हाला आणि एकदम खाऊन टाक म्हणलं तर इच्छा होणार नाही तुमची, एकदम खाणार नाही, तर तुकडे तुकडे करून आणि एक तुकडा खाल्ल्यानंतर चव लागल्यानंतर तुम्ही म्हणता यस खातो आता, लक्षात आलं? तसं यशाचे सुद्धा टप्पे करायला पाहिजे. समजा शंभर मार्काची तयारी करायचं असेल तर एका एका मार्काच्या तयारीनं पुढे जाता येतं. एक मार्काची तयारी पूर्ण झाली की आपली इच्छाला खतपाणी मिळते आणि मग आपल्याला आत्मविश्वास वाढतो. यस, मी एक मार्काची तयारी करू शकतो तर दुसऱ्या मार्काची तयारी करू शकतो, मी एक पाऊल उचलू शकतो तर दुसरं पाऊल उचल उचलू शकतो. म्हणून अशा पद्धतीने सकारात्मक प्रतिमा सुद्धा माणसाला आपली इच्छाशक्ती वाढवतात. जगामध्ये ज्यांनी ज्यांनी यश मिळवलेलं आहे, ज्या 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 क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना, त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींचे सुविचार घरात लावून ठेवा. त्या त्या व्यक्तीचे सुविचार त्या व्यक्तीचे घरात लावून ठेवा. त्यांच्या प्रतिमा शक्य असेल तर एखादी प्रतिमा डोळ्यासमोर ठेवा. आणि मग तुम्हाला ज्या क्षेत्रात उंचीवर जायचे त्या क्षेत्रातले तुम्हाला प्रेरणा देणारेच अजून पण किंवा दुसऱ्या क्षेत्राचं असेल पण तुम्हाला मोटिवेट करते, तुम्हाला प्रेरणा देते, तुमच्या इच्छाशक्ती जागृत करते, अशा व्यक्तींचे फोटो तुम्ही लावून ठेवू शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता. लक्षात आलं? तर एक पाऊल उचला, त्यात आनंद माना, कारण आनंद मानल्याने नकारात्मक भावना दूर होते. इच्छाशक्ती मेली असं वाटणं हे नकारात्मक भावनेचाच परिणाम आहे. तर आनंद माना, फायदे लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे फायदे लक्षात कशाचे घ्या, इच्छा जागृत करून यश संपादन करण्याचे फायदे लक्षात घ्या, तोटे समजून घ्या. तुम्ही इच्छा मरून मरून गेले म्हणून जर असा निष्क्रिय होऊन बसला तर तुम्हीच मरून जाल. तर आज याची इच्छा मरून जाते, उद्या त्याची इच्छा मरून जाते, त्याची इच्छा मरून जाते, सगळ्याची इच्छा मरून गेल्या म्हणजे जगण्याला काय राहिलं. तर त्यामुळे तोटे समजून घ्या. इच्छा मरणं चांगल्या बाबीविषयीचे म्हणजे नैराश्य, आणि नैराश्य उदासीनता हे आयुष्यातलं विष आहे. त्यामुळं याचे तोटे समजून घ्या. तर सुप्त शक्तीला मी सांगत होतो की जागृत करा. जसं विस्तव आहे आणि त्याच्यावर राख पडलेली आहे तर त्याच्यामध्ये असतो पण त्याचा उपयोग होत नाही मग. तर ते राख बाजूला कडून तो जो आतला विस्तव आहे त्याला जर आपण फुंकर घातली, त्याच्यावर जर इंधन टाकलं तर ते पुन्हा पेट घेते. तसं आयुष्यामध्ये आपल्या सुप्त शक्तीला आपण जागृत केलं आणि कुठेतरी त्याच्यात जे इंधन टाकलं, फायदे समजून सांगणं म्हणजे इंधन टाकणं, तर त्यामुळं ते इच्छाशक्ती जागृत व्हायला मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की काही आपण जर काय तोटे होतात, आणखीन एक तोटा सांगतो की इच्छा मध्ये मध्ये ज्यांच्या मरतात ना, एका अपूर्ण कामावरून दुसऱ्या अपूर्ण कामावर ते उड्या मारत जगतात. एक ना धड भाराभर चिंध्या असं आपल्याबद्दल मग लोक बोलतात. असं होऊ द्यायचं नसेल तर एक छोटं छोटं काम पूर्ण केल्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि आपली इच्छा मरण्याचे प्रसंग येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इच्छाशक्ती वाढवण्यासाठी आपली एनर्जी वाढवा. मग ती अन्नातून घ्या एनर्जी, पाण्यातून एनर्जी मिळते, काही एनर्जी ड्रिंक्स मिळतात, व्यसनी प पदार्थ सांगत नाही मी. तर तुम्ही ह्या एनर्जी ड्रिंकमध्ये तुम्ही हे घेऊ शकता, फळांचा ज्यूस घेऊ शकता, ते सुद्धा एक चांगले एनर्जी ड्रिंक आहे. नारळाचं पाणी पिऊ शकता, हे एनर्जी आहे. तर या एनर्जी वापरलं की तुमची इच्छाशक्ती जागृत व्हायला मदत होऊ शकते. ही गोष्ट लक्षात. एनर्जी, तुमचं प्राणायाम करा, ध्यान करा, प्राणायाम आणि ध्यानाने आपली एनर्जी जागृत होते, आपली मग इच्छाशक्तीला बळ मिळते. लक्षात आलं. योगासन करा, निसर्गरम्य वातावरणामध्ये जा, यश प्रेरणा देणारे, प्रोत्साहन देणारे, तुमचा उत्साह वाढवणाऱ्या व्यक्तीसोबत संवाद साधा. आणि कोणाकडून उत्साह मिळतो, कोणाकडून प्रेरणा मिळते, कोणाकडून प्रोत्साहन मिळते त्याचा शोध घ्या, त्या गोष्टी करा. विशेषतः ग्रंथ वाचा, प्रेरणादायी ग्रंथ वाचा. आणि या प्रेरणादायी ग्रंथ वाचण्यानं देखील आपली इच्छाशक्ती जागृत होते. दुसरी गोष्ट, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं, हा जो काही प्रेरणादायी विचार आहेत तुकोबारायांचे, ते प्रेरणादायी विचार सुद्धा तुम्ही ऐकू शकता, वाचू शकता. यातूनही तुम्हाला तशी मनोवृत्ती, इच्छाशक्ती जागृत होते. प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करत जगणं म्हणजे संधी निर्माण करत जगणं असते. प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करत जगणं म्हणजे एक संधी निर्माण करत जगणं असते. हा विचार आपल्या मनाला सांगा. प्रत्येक कृती आणि उक्ती हेतुपूर्वक करत गेलात आणि ते हेतू साध्य होत गेला की इच्छाशक्ती जागृत होतात. कधी कधी इच्छा नसतानाही कृती करत राहा. कृती कधी कधी एखादी गोष्ट इच्छा नाही, बळजबरी करा, मग जागृत होते. आता गाडी कधी चालू होत नाही, आपण त्याला किक मारून चालू करतो. तसं कधी कधी इच्छाशक्ती मेली असं वाटतं तर किक मारावं लागते. ती गोष्ट मग करायला प्रेरित काय, उठावं वाटत नाही, मला उठावंच वाटत नाही. मग डॉक्टर काय करतात, त्या पेशंटला उठवतात बा, उठून बसवतात आधी, बसवल्यानंतर खुर्चीवर बसवतात, त्याचं ते बेड चांगला करून देतात आणि थोडं उभं राहायला सांगतात. छान छान उभं राहायला, वा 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 वा, टाळ्या वाजवल्या, अरे उभा राहायला लागलाय. त्यानंतर त्याचे कपडे बदलले, फ्रेश वाटतं त्याला. मग त्याची इच्छा जागृत आहे, अरे उठलं पाहिजे. म्हणजे त्याला त्या इच्छापूर्तीचे फायदे पटवून देणं आणि फायद्याची चव लागली की माणूस ती गोष्ट करत राहते. फायद्याची चवच आपण त्याला चाखायला देणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. छोटे छोटे का असेना थोडा फायद्याचं मासला एखादी आपण बघा शॅम्पल, आता सिटीमध्ये तर शब्द वापरतात. आम्ही लहानपणी बा जत्रेला जायचो तेव्हा घ्या हे घ्या ते घ्या असं ते सांगायचे. ब भजे घ्या, जिलंबी घ्या, हां काही काही पदार्थ ते. तसं मग जाताना म्हणायचे मासला बघा, मासला बघा म्हणायचे, म्हणजे नमुना खाऊन बघा छोटंसं, मग एक तुकडा ते आपल्या हातावर टाकायचे आणि मग ते खाल्ल्यानंतर अरे छान आहे, म्हणजे त्यानंतर मग आपण ती गोष्ट घ्यायचो. म्हणजे एखाद्या वेळेस त्याला त्या गोष्टीची चव चाखू द्या आणि मग त्याच्या लक्षात येते की ही गोष्ट करणं गरजेचं आहे. आणि दररोज आपली इच्छाशक्ती आपण विकसित करण्याचा सराव केला पाहिजे. आपल्याला इच्छाशक्ती मरणार नाही याची काळजी घेण्यासाठी हे सगळे प्रयोग मी सांगितलेले आहेत, ते आपण करायला पाहिजे. आणि अजून एक की आपण आळस करत गेलं ना इच्छा मरते मग. आणि आधी उत्कृष्टतेचा ध्यास सोडलं की सुद्धा इच्छा मरते. उत्कृष्टतेचा सन्मान होत असतो, म्हणून जे काय तुम्ही करता त्यापेक्षा अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करा. आणि चांगुलपणाची एकदा गोडी लागली, चांगल्यापणाची एकदा गोडी लागली, मग त्याचा त्याच्यावर सन्मान आणि सत्कार होत गेले की अजून इच्छाशक्ती जागृत आहे. म्हणून त्याचा त्याला सन्मान त्याचा सन्मान करा. एक थोड्याशा कृतीचा सुद्धा त्याचा सन्मान करत जा आणि स्वतःचा देखील पाठ थापटून घेत जा स्वतःसाठी सुद्धा. आणि जे काही करायचं ते उत्कृष्टतेचा ध्यास करणारच हा निर्धार आणि निश्चय करून वाटचाल करत गेलात आणि तुमचं जे प्लॅनिंग आहे, वेळेचं नियोजन आहे, वेळेच्या नियोजनानुसार काम करत गेलात की तुम्हाला इच्छाशक्ती मरत नाही. तर पुन्हा एकदा नव्यानं तयार व्हा. माझ्या शुभेच्छा आहेत. आपल्याला काही अडचण असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, nine seven six seven seven zero four six zero four या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.